नमस्कार. स्टार प्रवाहावरील शशांक केतकर व शिवानी मुंगेकर यांची प्रमुख भूमिका असलेली मुरांबा ही मालिका एका उत्कंठावर्धक वळणावर येऊन पोहोचली आहे. या मालिकेचे चाहते देखील असंख्य आहेत. या मालिकेतील स्टोरी व रमा आणि अक्षयची जोडी ही प्रेक्षकांना प्रचंड आवडली आहे. मात्र अशातच या मालिकेतून आता एक दुःखद बातमी समोर आली आहे. चला तर मग जाणून घेऊयात काय आहे संपूर्ण माहिती. पण तत्पूर्वी YN Marathi news या चॅनलला अजून तरी सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा, जेणेकरून मनोरंजन विश्वातील अशाच नवनवीन घडामोडी तुमच्यापर्यंत सर्वात आधी पोहोचत राहतील. मित्रांनो, या मालिकेत रमा हे पात्र साकारणाऱ्या अभिनेत्रीचं आता एका अपघातात मृत्यू होणार आहे. नुकतंच शेअर केलेल्या प्रोमोमध्ये रमाचा एक कार अपघात झालेला दिसत आहे व त्यामध्ये तिचे निधन झाले. यानंतर या मालिकेतून रमा या पात्राचा आता कायमचे एक्झिट घेणार आहे, कारण रमा ही आता पुढील भागात आपल्याला दिसणार नाही आहे. तर रमाच्या जागी आता एक मॉडर्न रमा प्रेक्षकांच्या भेटीस येणार आहे. तर तुम्ही जुन्या रमाला मिस कराल काय? कमेंटमध्ये नक्की सांगा.